विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती आता लोकांनी नवनवीन चळवळी सुरू केलेल्या आहेत आणि बघता बघता आता निवडणुकीला फार कमी दिवस राहिलेले आहेत आणि याच माध्यमातून आमचं अकोट तेल्हारा या व्यासपीठाच्या अंतर्गत आम्हाला स्थानिकच आमदार हवा अशा पद्धतीची एक चळवळ अकोट तेल्हाराच्या नागरिकांच्या माध्यमातून आता सुरू झालेली आहे. सध्या माझ्यासोबत आहेत अकोटचे पंचायत समितीचे सदस्य, जे माजी सदस्य आहेत, आदरणीय विनोद खंडारेजी. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही भारतीय जनता पक्षाचे एक खंदे कार्यकर्ते आहात. आज किती वर्ष झाले तुम्हाला तुम्ही भारतीय जनता पक्षासोबत जोडलेले आहात?
हो. मी दोन हजार दोन पासून जुळलेला भारतीय जनता पार्टीसोबत.
अच्छा, आणि तुम्ही किती निवडणुका आतापर्यंत लढवल्यात?
मी आतापर्यंत संजय धोत्रेची लोकसभेची पहिली जी निवडणूक आहे त्यावेळेस मी पंजिम सदस्य होतो.
अच्छा, आणि मग तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे तुम्ही पंचायत समिती सदस्य राहिलेले आहे, पण आज जेव्हा तुम्ही आले तर तुम्ही ऑटोनी या ठिकाणी आलेले आहात.
हो. हं. हो हो मी ॲटोच चालवतो.
पण साधारणतः असं होतं की लोकप्रतिनिधी बनल्यानंतर लोकांच्या परिस्थितीमध्ये म्हणजे बाकीचा विकास हो की ना हो, पण त्यांचा विकास झालेला असतो.
हं. नाही.
असं असताना सुद्धा तुम्ही भारतीय जनता पक्षासोबतच इतक्या वर्षापासून एकनिष्ठ कसे काय?
नाही, भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिक काम करणं हे कार्यकर्त्याचं कामच आहे. पक्षाशी एकनिष्ठ हे सगळ्यात मोठी बाब आहे, कारण की निष्ठेला आखरी काहीतरी महत्त्व आहेच. आणि पक्षात को कोण्या वक्ती मिटिंग फिटिंगला गेल्यावर तुम्हाला जो मान सन्मान भेटतो तो इतर तुम्ही प्रमाण हे केल्यानंतर भेटत नाही आहे.
पण इतकी वर्ष झाले तुम्ही पक्षात आहात, तर तुम्ही नेमकं काय कमावलं या पक्षात?
नाही, कमावायचं काहीच नाही आहे. कारण कमावण्याजोगतं काय, माणसाचं मन जे असते हे मन कसं, जिथं पक्ष आहे या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, जसे आमचे गाव गावचे राजेशजी पाचळे आहेत, यांच्यामुळे मी पक्षाशी जुळलो.
इतके वर्ष झाले तुम्ही पक्षामध्ये आहे. नेमकं पक्षामध्ये असताना किंवा पंचायत समिती सदस्य झाल्यानंतर तुम्ही आतापर्यंत काय कमावले?
फक्त निष्ठाच कमावलं, बाकी काही नाही कमावलं. प्रामाणिकपणा जर पक्षासंग तो आपला आजही कायमच आहे. आणि आमच्या गावचे जे राजेशजी पाचळे आहेत, पक्षाचे एक चांगले कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामुळेच मी पक्षाशी जुळलो. कारण साधारणतः मी दोन हजारमध्ये आमच्या इथं काही बस बस वगैरे काही येत नव्हती, तेव्हा सावरून मी पैदल येताना केव्हाही समजा त्यांची गाडी जर आली तर ते मला गाडीवर बसून आणायचे. आणि त्यातच मला हमेशा म्हणायचे की काय गड्यानो, तू पक्षाचं काम कर, आमचा संघ आहे, संघ जॉईन कर, असं मला त्याचे नेहमी मार्गदर्शन लाभलं त्यांच्या. त्याच्यानंतर मी त्यांच्यासंग जुळत गेलो.
बरोबर.
हा.
तुमची पहिली जी म्हणजे जी निवडणूक होती पंचायत समितीची, ती कशा पद्धतीने तुम्ही त्याची निवडून आली?
हां. आता कसा माझा एवढा तर काही परिचय पक्षासंग नव्हता. पक्षाचे कार्यकर्ते जे होते आमचे राजेशजी पाचळे, यांच्यामुळेच ते शक्य झालं.
मी असं ऐकलेलं आहे की तुमची निवडणूक ही वर्गणी जमा करून झाली होती.
हो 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 हे जर सगळं सर्व श्रेय जे आहे हे राजेशजी पाचळेच यांनी. त्यांनी कुणाला पैसे मागितले, काय मागितले, हं? ते त्यांचं त्यांनाच माहीत आहे. पण त्यांनी स्वतः पैसे जमा करून माझी निवडणूक लढवली. माझा जो खर्च होता पूर्ण घर टॅक्स पावतीपासून तो सर्व सर्व त्यांनीच केला.
बढिया.
हा.
आता आपण बघतो की प्रत्येक पक्षामध्ये काही ना काही गट पडलेले असतात, दोन चार लोकांचे काही ना काही गटबाजी होतच असते.
हो हो.
असं असताना इतक्या वर्षापासून तुम्ही या भारतीय जनता पक्षामध्ये आहात.
हम्म.
आता इथून पुढे जसे जसे नवीन लोक जुळत जातात तर जी जुनी लोक आहेत ती कधी मागं पडतात किंवा विसरल्या जातात.
आज तेच परिस्थिती पक्षात आहे की जुने लोक हे मागे पडलेले आहेत. आजकाल नवीन येणारा माणूसही आम्हाला म्हणते थोडा मागं थांबगळे.
<laughs> पण असं असताना मग आता भविष्यात आपण परत बीजेपी मधूनच आपल्या राजकीय वाटचाल सुरू ठेवायची की थांबायची, तुम्ही काय ठरवलं?
नाही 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 वा- वाटचाल आमची जी राजेशजी पाचळे आहेत त्यांच्या संघ संघ आम्हाला चालूच ठेवायची आहे वाटचाल, कारण आमचे नेतेच ते आहेत. कारण मला कोणतंही किंवा कोणतंही काम जर पडलं तर विशेष का मार्गदर्शन मी राजेशजी पाचळे करतो.
बरं.
मी सभापती म्हणजे पंचायत सदस्य असताना अं, जे आमच्या इथून जे सदस्य पळून गेले होते मी त्याच्यासोबतच होतो, असं काही नाही. पण राजेशजीच्या जसं संपर्क होता की पक्षासंघ प्रामाणिकपणा असला पाहिजे, त्या अनुषंगाने मी वापस येऊनही भारतीय जनता म्हणजे कारण जे शिवसेना युती होती त्या उमेदवारालाच मतदान केलं.
पण आता जे झालेलं आहे ते आता गोष्टी सगळ्या मागे पडत जातील. पण आता पुढे भविष्यात तुमचं काय नियोजन आहे?
हां हां.
भारतीय जनता पक्षाकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत किंवा आता तुम्ही स्वतःसाठी काय नियोजन केलं?
स्वतःसाठी नियोजन तर काहीच नाही, पण असं वाटतं की एखादा जर प्रामाणिक कार्यकर्ता काम जर करत असेल तर त्याला त्याच्या कामाच्या स्वरूपात काही ना काही पद भेटायला हवं. जसे आता आमच्या राजेशजी पाचळे आहेत, भरपूर वर्षापासून काम करतात. म्हणजे जेव्हा मला काही समजायचे नाही त्यावेळेसपासून समजा ते भाऊसाहेब पुणकर, भाऊसाहेब लहाने यांच्यापासून काम करतात ते पक्षात. असे काही जवळ खूप जुने लोक काम करणारे आहेत, तर पक्षानं थोडीशी त्यांना वाटायला पाहिजे की बाबा काही ना काही या माणसाले आमदारकी द्यायला पाहिजे.
बरोबर. पण जनतेचा कौल काय, लोकांमध्ये काय आहे?
हो. लोकांमध्ये असं आहे की आता कसं आहे की बरेच लोक पक्षाशी जुळलेले असतात. पक्ष जो उमेदवार देईल त्याचं काम करायचं, हेच भावना लोकांची जरा जवळपास पक्षाच्या कार्यकर्त्याची असते. पण त्या गोष्टीचा विचार पक्षानं हा करायला पाहिजे.
बरोबर. मला असं वाटतं तुमच्या मनात बऱ्याचशा काही गोष्टी बोलायच्या आहेत, पण पक्षाची सीमा बघता तुम्ही सगळ्या गोष्टी गुलदस्त्यात ठेवलेल्या आहेत. पण तरी सुद्धा तुमचे खूप खूप आभार की आज तुम्ही आम्हाला वेळ दिला, एवढी छान चर्चा केली.
बरोबर. बरोबर.
तर दर्शकांनो, परत भेटूया नवीन लोकांसोबत नवीन माहितीसह. हे होते विनोद खंडारेजी, जी की माजी पंचायत समिती सदस्य होते आणि आता भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या कित्येक वर्षांपासून कार्यरत आहेत. तेव्हा आता या माध्यमातून जी काही लोक चळवळ उभी राहिलेली आहे त्या चळवळीचं नाव आहे आम्हाला स्थानिकच आमदार हवा. तेव्हा आमचं अकोट तेल्हारा या विशेष भागांमधून आम्ही तुमच्या भेटीला अशाच मान्यवरांना घेऊन येणार आहोत. तेव्हा बघत राहा आमचं अकोट तेल्हारा. धन्यवाद.